मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, हे काम 30 एप्रिलपर्यंत पूर्ण करा. नेमके कोणते काम पूर्ण करायचे आहे त्याबद्दल जाणून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही कर्मचारी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी उपयुक्त आहे. खरं तर 1 एप्रिलपासून केंद्र सरकारच्या आरोग्य योजना म्हणजे CGHS लाभार्थी IDला आयुष्यमान भारत आरोग्य खाते आभा IDशी जोडणे अनिवार्य झाले आहे. आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने म्हणजेच MOHFW ही माहिती दिली आहे. 30 दिवसाच्या आत सर्व विद्यमान लाभार्थ्यांनी CGHS लाभार्थी ID आभा IDशी लिंक करणे अनिवार्य आहे. CGHS लाभार्थी ID आभा IDशी जोडण्याचा उद्देश CGHS लाभार्थ्यांची डिजिटल आरोग्य ओळख तयार करणे आणि त्यांच्या डिजिटल आरोग्य नोंदी गोळा करणे हा आहे. फायदा कोणता आहे पहा मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की CGHS ची सुरुवात 1954 मध्ये झाली होती, ज्याद्वारे सरकार या योजनेअंतर्गत नोंदणी केलेल्या केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना सर्वसमावेशक वैद्यकीय सेवा पुरवते. विधिमंडळ, न्यायपालिका, कार्यकारी आणि प्रेस कर्मचारी CGHS साठी पात्र आहेत. MOHFW नुसार 80 शहरामधील सुमारे 42 लाख लाभार्थी CGHS अंतर्गत समाविष्ट आहेत. हे आयुर्वेद, युनानी, सिद्ध आणि योग तसेच ॲलोपॅथी, होमिओपॅथी वैद्यकीय प्रणालीद्वारे आरोग्य सेवा प्रदान करते. आयुष्यमान भारत आरोग्य खाते काय आहे? तर आयुष्यमान भारत आरोग्य खाते आभा हा 14 अंकी क्रमांक आहे, जो नागरिकांना त्यांच्या वैद्यकीय नोंदी डिजिटल पद्धतीने ठेवण्याची परवानगी देतो. आरोग्य सेवामध्ये प्रवेश आणि समानता मजबूत करणे हे आभाचे ध्येय आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.